लोकसभा निवडणुकीच्या तयारीला उद्धव ठाकरेंनी सुरुवात केलेली आहे. उद्धव ठाकरे बुलढाणा हिंगोली दौरा करणार आहेत. उद्धव ठाकरे बावीस, तेवीस आणि चोवीस फेब्रुवारीला बुलढाणा आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघांचा दौरा करतायत. बुलढाणा आणि हिंगोली या दोन लोकसभा मतदारसंघात दौरा करत उद्धव ठाकरे एकूण दहा सभा घेणार आहेत. मुंबईमध्ये भाजपचं कार्यकर्ता संमेलन पार पडलं आणि या कार्यक्रमाला खासदार poonam mahajan या गैरहजर होत्या. विशेष म्हणजे उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि उत्तर मुंबई या तीन लोकसभा मतदारसंघांसाठीचा हा कार्यक्रम होता. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. मात्र भाजपच्या खासदार poonam mahajan यांनीच कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्यामुळे चर्चांना उधाण आलं. मुंबईतल्या भाजपच्या मेळाव्यामध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांनी कानमंत्र दिलेला आहे. नव्या उमेदीनं, नव्या ताकदीनं निवडणूक लढवा असं त्यांनी म्हटलंय. दोन खासदार ते जगातला सर्वात मोठा पक्ष हा प्रवास आपण पाहिलाय. गेल्या दहा वर्षात आपण तिमिरातून तेजाकडे आलेलो आहोत. आता विक्रम रचण्यासाठी लढाई लढत आहोत असंही नड्डा यांनी म्हटलंय. मुंबईतल्या भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये devendra fadnavis यांनी देखील जोरदार भाषण केलं. यावेळेला त्यांनी उद्धव ठाकरेंवरही निशाणा साधला. उद्धव ठाकरेंनी पंचवीस वर्षात मुंबईकरांसाठी केलेलं एक तरी मोठं काम दाखवा असं फडणवीस म्हणाले. आमचे पूर्वीचे मित्र मोदींच्या नावानं मतं मागायचे आणि निवडून आल्यावर मोदींवरच टीका करायचे असंही फडणवीस यांनी म्हटलंय. शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे एक दिवसाच्या धुळे दौऱ्यावर आहेत. धुळ्यातल्या पहिल्या शिवसेना संपर्क कार्यालयाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं जाणार आहे. तसंच धुळ्यात विविध विकास कामांचं भूमिपूजन देखील केलं जाणार आहे. कल्याण तालुक्यातल्या जवळजवळ दहा ते पंधरा गावातल्या तीनशेहून जास्त शेतकऱ्यांची एका बांधकाम व्यावसायिकानं फसवणूक केल्याचा आरोप होतोय. या शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित जमिनी विकत घेत त्यांचा योग्य मोबदला शेतकऱ्यांना दिला गेला नाही. वडवलीमध्ये आयोजित केलेल्या सभेमध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार असल्याची स्पष्टोक्ती शिवसेना आमदारांनी केलेली आहे. राज्य सरकारनं विशेष अधिवेशन घेत कायदा पारित केला आणि मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं. मात्र असं असताना जरांगेंचं उपोषण आणि आंदोलन कशासाठी आहे हे माहिती नाही असं कपिल पाटील यांनी म्हटलंय. राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण हे कोर्टात टिकणारं आरक्षण आहे. जरांगेंना जे दिलं नेमकं ते त्याच्या विरोधातच मागतायत अशा प्रकारची टीका केंद्रीय मंत्री कपिल पाटलांनी जरांगेंच्या आंदोलनावर केलेली आहे. बदलापूरच्या होम प्लॅटफॉर्मच्या उद्घाटनाला महाविकास आघाडीनं आता तीव्र विरोध केलाय. उद्घाटन केल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा महाविकास आघाडीनं रेल्वे प्रशासनाला दिलेला आहे. होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण झालं असून तो कचरा पडलेला आहे. महाविकास आघाडीच्या डोळ्यावरचा चष्मा बदलण्याची आवश्यकता आहे असं प्रत्युत्तर केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी आता दिलेलं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीकडनं आता बैठकांचं सत्र सुरू आहे. जागा वाटपाच्या काही जागांचा निर्णय घेण्यासाठी महाविकास आघाडीची बावीस फेब्रुवारीला बैठक होणार होती, पण अचानक ही बैठक रद्द झालेली आहे. त्याऐवजी आता ही बैठक सत्तावीस फेब्रुवारीला मुंबईत होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे तेरा खासदार आलेले आहेत त्यांना शिंदे यांनी योग्य संरक्षण दिलं पाहिजे. आमच्यासोबत दगाफटका व्हायला नको. शिवसेना काही भाजप भाजपच्या दावणीला बांधलेली नाही, आम्ही तशी बांधू देणारही नाही, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे खासदार gajanan kirtikar यांनी दिलेली आहे. यावेळेला महायुतीच्या कथित फॉर्म्युल्यावर त्यांनी संताप व्यक्त केलाय. मंचर इथल्या सभेमध्ये sharad pawar यांनी दिलीप वळसे पाटलांवर घणाघाती टीका केली आहे. वळसे पाटलांना अनेक महत्त्वाची पदं दिली, अनेकदा त्यांना संधी देऊन सुद्धा त्यांनी निष्ठा ठेवली नाही, अशी खंत शरद पवारांनी व्यक्त केली आहे. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रतिनिधी सभा पंधरा, सोळा आणि सतरा मार्चला होणार आहे. दर तीन वर्षातनं एकदा ही प्रतिनिधी सभा घेतली जात असते. संघ आणि संघ परिवाराचा अजेंडा या सभेमध्ये ठरवला जात असतो. रेशीमबाग इथल्या स्मृती मंदिरात ही तीन दिवसीय प्रतिनिधी सभा मार्च महिन्यात पार पडणार आहे. यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपण बघणार आहोत. नागपूरमधल्या कामठी इथं एका माजी नगरसेवकावर एका अज्ञात आरोपीनं हल्ला केलेला आहे. हल्ल्यामध्ये माजी नगरसेवक दिलीप बांडेबुचे हे जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर सध्या कामठीमधल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अज्ञात आरोपीनं हॉकी स्टिक आणि लाकडी दांडक्यानं हल्ला करून पळ काढल्याचं दिसतंय. पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीचा शोध सुरू केलाय. दिलीप बांडेबुचे रात्री घरी जात असताना त्यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. अधिक अपडेट या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. उदय तिमांडे आपले नागपूरचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. उदय, माजी नगरसेवकावर हा हल्ला झालेला आहे, काय नेमकी या सगळ्या संदर्भातली माहिती आणि त्यांची प्रकृती नेमकी सध्या कशी आहे त्याबद्दलची नेमकी काय अपडेट?
अजिंक्य, कामठीमधली ही सगळी घटना आहे. कामठीचे माजी नगरसेवक दिलीप बांडेबुचे हे रात्रीच्या वेळी त्यांच्या घरी परत जात असताना त्याच परिसरामध्ये जे आहे ते अज्ञात आरोपीनं त्यांच्यावर लाठी काठीनं जो आहे तो जीवघेणा हल्ला केला आणि हा हल्ला झाल्यानंतर तिथून त्यांनी पळ काढलेला आहे. आपण सीसीटीव्हीतली दृश्य पाहतोय की ज्यावेळी दिलीप बांडेबुचे घराकडे जातात त्यावेळी अचानक त्यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. त्यात त्यांना मोठ्या प्रमाणात जे आहे ते दिलीप बांडेबुचे यांना जखमी केलेला आहे. तर दिलीप बांडेबुचे यांच्यावर नागपूरच्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे आणि त्यांची प्रकृती स्थिर असल्याची जी आहे ती माहिती मिळत आहे. पोलिसांनी या सगळ्या बाबतीत आता कामठी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून आरोपी कोण आहे याचा शोध घ्यायला सुरुवात केलेली आहे.
हां
सीसीटीव्ही आणि इतर सोर्सेसच्या माध्यमातून आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
उदय, मात्र पोलिसांचा प्राथमिक तपास नेमका काय सांगतोय? पूर्व वैमनस्यातनं हा हल्ला झालाय का इतर काही कारण आहे यामागे, नेमकी काय त्या संदर्भातली माहिती मिळते?
नक्कीच जी प्राथमिक माहिती या सगळ्या प्रकरणात समोर येते त्यानुसार राजकीय पूर्ववैमनस्यातूनच हा हल्ला झाल्याची जी आहे ती माहिती समोर आलेली आहे. मात्र अद्याप आरोपी कोण आहे याचा शोध लागलेला नाहीये, त्यामुळे याचं खरं कारण काय ते समोर आलेलं नाहीये. मात्र ज्या पद्धतीनं कामठीमध्ये राजकीय वाद सुरू आहे त्या वादाच्या पार्श्वभूमीवरच हा हल्ला झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
ठीक आहे उदय, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. नागपूरच्या कामठीमधली ही घटना आहे. माजी नगरसेवकावर हा हल्ला करण्यात आलेला आहे. हल्लेखोर नेमके कोण आहेत याबद्दलची माहिती समोर आलेली नाही. मात्र आपण या हल्ल्याचं हे सीसीटीव्ही फुटेज सध्या पाहतो आहोत. नागपूरमध्ये माजी नगरसेवकावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. यामध्ये माजी नगरसेवक दिलीप बांडेबुचे जखमी झालेले, त्यांच्यावर सध्या कामठी इथल्या रुग्णालयावर उपचार सुरू आहेत. यानंतर आपण पुन्हा एकदा पाहूयात पंचवीस मिनिटं पन्नास बातम्या. राज्य शासनाकडनं दिला जाणारा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. तर मानाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ पार्श्वगायक सुरेश वाडकर यांना प्रदान केला जाणार आहे. वरळीमधल्या Dome National Sports Club of India इथं हा सोहळा संपन्न होईल. वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अखत्यारीतल्या सगळ्या वैद्यकीय महाविद्यालयातल्या निवासी डॉक्टरांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसलंय. विविध मागण्यांच्या संदर्भातल्या निवेदनाला दोन दिवसांपूर्वी संबंधित अधिकारी आणि मंत्र्यांना देऊन सुद्धा त्यावर अद्याप तोडगा निघालेला नाही आणि त्यामुळे हे निवासी डॉक्टर संपावर जात आहेत. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या वतीनं मुंबई ते नवी मुंबई असा बांधण्यात आलेला अटल सेतूवरनं शिवनेरी बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. या सेवेला प्रवाशांचा उत्तम प्रतिसादही मिळतोय. पहिल्या दिवशी दोन्ही शिवनेरीमधनं एकशे सात प्रवाशांनी प्रवास केला. यातून महामंडळाला सदतीस हजार तीनशे पंचाहत्तर रुपयांचा महसूल मिळाला आहे. ब्रिटिशकालीन असलेलं मलबार हिल जलाशय आजही मजबूत स्थितीमध्ये आहे आणि त्यामुळे मोठी दुरुस्ती करण्याची गरज नसल्याचं तज्ज्ञांनी स्पष्ट केलेलं आहे. पालकमंत्री म्हणून याचा पाठपुरावा सुरू असून लवकरच निर्णय घेतला जाईल अशी माहिती मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिलेली आहे. राज्य परिवहन सेवेतनं निवृत्त झालेल्या ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना यापुढे वयाच्या पंचाहत्तर वर्षांपर्यंत प्रतिवर्षी अखंड सहा महिन्यांकरिता मोफत प्रवास करता येणार आहे. या संदर्भातलं परिपत्रक एस टी महामंडळानं काढलेलं आहे. लोकल ट्रेनमधनं विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या विरुद्ध हाती घेण्यात आलेली मोहीम आता आणखी वेगवान करण्यात आलेली आहे. त्यानुसार पश्चिम रेल्वेच्या मुंबई विभागाच्या वतीनं विरार डहाणू रोड स्थानकांदरम्यान तिकीट तपासणी मोहीम हाती घेतली गेली होती. या मोहिमेदरम्यान एकूण पाचशे पंच्याऐंशी प्रकरणात एक लाख एकाहत्तर हजार तीनशे दहा रुपये वसूल करण्यात आले अशी माहिती पश्चिम रेल्वेनं दिलेली आहे.
केबल टाकणे, जलवाहिन्या टाकणं आणि अशा विविध कामांसाठी रस्त्यांवर खोदण्यात आलेले चर बुजवण्याचं काम मुंबई महानगरपालिका हाती घेणार आहे. शहर आणि दोन्ही उपनगरांमधल्या चर बुजवण्यासाठी पालिका दोनशे ऐंशी कोटी रुपये खर्च करणार असून कामासाठी आयुक्तांकडून प्रशासकीय मंजुरी देखील मिळालेली आहे. डीएन नगर ते दहिसर पूर्व मेट्रो टू ए आणि अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व मेट्रो सेव्हन या मार्गिकेनं प्रवाशांचा आठ कोटींचा टप्पा पार केला आहे. दोन वर्षांच्या आतच या मार्गिकेनं आठ कोटी प्रवाशांचा टप्पा पार केला असून सद्यस्थितीत दोन्ही मेट्रो मार्गिकांवर मिळून दर दिवशी सुमारे जवळपास अडीच लाख प्रवासी प्रवास करतात. ठाण्यातल्या काही भागांमध्ये उद्या पाणी पुरवठा बंद असणार आहे. बारवी गुरुत्व वाहिनीचं कटाई नाका ते शळी टाकी इथं तातडीचं दुरुस्तीचं काम हाती घेतलं गेल्यामुळे गुरुवारी रात्री बारा ते शुक्रवारी रात्री बारापर्यंत चोवीस तास पाणी पुरवठा बंद असेल. राज्याच्या प्रगतीचा महामार्ग असलेल्या समृद्धी महामार्गालगत लवकरच म्हाडाची परवडणारी घरं बांधली जाणार आहेत. म्हाडानं महामार्गाच्या उभारणीसाठी तब्बल एक हजार कोटी रुपये एम एस आर डी सीला दिलेले आहेत. त्या बदल्यात समृद्धी महामार्गालगत भूखंड घेण्याच्या म्हाडाच्या हालचाली सुरू आहेत. त्यानुसार मार्च अखेरपर्यंत भूखंडांचा शोध घेण्याचे निर्देश म्हाडानं आपल्या पाच प्रादेशिक मंडळांना दिलेले आहेत. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत देशभरातील रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास केला जाणार असून त्यात मध्य रेल्वेच्या मुंबई विभागातील बारा आणि पश्चिम रेल्वेवरच्या मुंबई सेंट्रल विभागातल्या आठ स्टेशन्सचा समावेश आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते सव्वीस फेब्रुवारीला रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकास कामांची पायाभरणी केली जाणार आहे. राज्यातल्या मोठ्या धरणांपैकी उजनीसह पंधरा मोठी धरणं कोरडी ठाक पडली आहेत. ऐंशी धरणांमध्ये पन्नास टक्क्यांहून कमी पाणीसाठा राहिलेला आहे. राज्यातल्या सगळ्या धरणांमध्ये मिळून केवळ चाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. राज्यामध्ये यंदा पाणीबाणी येणार असल्याचीही स्पष्ट चिन्ह दिसत आहेत. महाराष्ट्र, राजस्थान आणि गुजरात या राज्यांमध्ये डाळींचं मोठ्या प्रमाणावर उत्पादनात घट झाल्यानं मुंबईकरांना थेट आता आफ्रिकेतनं येणारी डाळ खावी लागते. सगळ्याच डाळी एपीएमसीतल्या घाऊक बाजारात पंधरा तर किरकोळ बाजारात वीस टक्क्यांनी महागलेल्या आहेत. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर डाळींचे दर कडाडल्यानं सरकारची चिंता वाढलेली आहे. व्यापाऱ्यांनी साठेबाजी करून नफेखोरी करू नये असा इशारा केंद्रानं दिलेला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता मोदी सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. ऊसाचा एफ आर पी आठ टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला गेला आहे. त्यामुळे देशातल्या लाखो शेतकऱ्यांना फायदाच होणार आहे.
सांगलीमध्ये कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन सुरू केलं आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ, रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार देण्याची आंदोलकांची मागणी आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात दुसऱ्यांदा श्रीनिवास कल्याणम महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. या उत्सवाच्या निमित्तानं साक्षात तिरुपती महाराजांचं दर्शन कल्याण डोंबिवलीकरांना होणार आहे. हा सोहळा केवळ एका समाजासाठी मर्यादित नसून प्रत्येकानं या उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं आहे. या उत्सवासाठी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar देखील उपस्थित राहणार आहेत. पंचवीस मिनिटं पन्नास बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. बघत रहा न्यूज एटीन लोकमत.
प्रायोजक.